संघर्ष कधी एकटा दुकट येत नाही पाटील अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब चावळे या दोघांना हा लढा आपल्या हातात घेतलाय तो लढा अजून संपला नाही आणि जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा लढा संपणार पण नाही एक नवं वादळ पुन्हा एकदा मैदानात उतरलं मराठ्यांच्या एकजुटीची मशाल हाती घेऊन मराठ्यांचा एक नवा सरदार नव्या जोमानं मैदानात उतरलाय बघे रे श्वास रोग खुदे रे तुझ आहे तुझ्या सारखा तुवास संघर्ष बिघड काही खरं नसतं शिवबा संघटना हीच आमची ताकद आणि संघटना काम करणार कोर गरिबासाठी मराठा करेस राहत आता आपल्या स्वतःच्या हिमतीवर आणि मनगटाच्या जोरावर विश्वास असेल ना तर एका नव्या प्रवासाची सुरुवात होऊ शकते

मग अशी त्याची जमीन का माझा त्याला वाऱ्यावर सोडायला नाही जमायचं मला आता आपला लढा हा आपल्याच लोकांशी आहे तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नसेल तर आता मराठ्यांचा उद्रेक तुम्हाला बघायला लागेल